हर घर तिरंगा या अभियानाबद्दल आपल्याला माहितीच असेल. खरं तर याला आम्ही अभियान न म्हणता एक उत्सवच म्हणू, कारण की एक उत्सवाचं स्वरूप, राष्ट्रीय उत्सवाचं स्वरूप याला प्राप्त झालेलं आहे. सामान्य गृहिणी ते शाळेत जाणारा विद्यार्थी सर्वांना या अभियानाचं कुतूहल आहे, कारण की हा उपक्रमच असा आहे की राष्ट्रीयत्वाचा जे आपलं चिन्ह आहे ते म्हणजे आपला गौरवशाली असा तिरंगा जो आपल्या हृदयाच्या जवळ आहे आणि त्याचं एक उत्साहाचं स्वरूप या अभियानाच्या रूपाने आपल्याला पाहायला मिळतं. प्रदेश भारतीय जनता पार्टी, आमचे सन्माननीय प्रदेशाध्यक्ष सन्माननीय रवींद्र चव्हाण साहेबांनी या अभियानाची घोषणा केल्यावरती संपूर्ण सर्व जिल्ह्यांमध्ये या अभियानाची व्याप्ती असून सिंधुदुर्ग जिल्हा भाजपचे आमचे ज्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करतो ते जिल्ह्याचे अध्यक्ष सन्माननीय प्रभाकरजी सावंत यांनी कालच या अभियानाची धुरा ही आमच्या सर्वांच्या हाती सोपवली आणि एक एक त्याचा एक बहुमान आहे की या अभियानाचं संयोजकपदी मला काम करण्याची संधी त्यांनी दिलेली आहे, त्याबद्दल मी भारतीय जनता पार्टीच्या मनापासून आभारी मानेन. हे जे अभियान आहे त्या अभियानाची सर्वप्रथम मी आपल्याला माहिती देईन. त्याचे प्रमुख असे तीन ते चार टप्पे आहेत. पहिला टप्पा म्हणजे दहा तारखेपासून ते पंधरा ऑगस्ट पर्यंत, चौदा ऑगस्ट पर्यंत तिरंगा यात्रा या मोठ्या स्वरूपात सर्व मंडळांमध्ये निघतील. तालुके आहेत भौगोलिकदृष्ट्या, पण भारतीय जनता पार्टीचे चौदा अशी मंडळं आहेत संघटनात्मकरित्या. या सर्व संघटनात्मक चौदा मंडळांमध्ये मंडळ स्तरावरती याची कारवाई कारवाई होईल. मंडळ स्तरावरती हा उपक्रम राबवला जाईल. मंडळापासून ते प्रत्येक गावच्या बूथपर्यंत प्रत्येक बूथवरती हा उपक्रम राबवला जाईल. तिरंग्याला केंद्रस्थानी मानून आपल्या समाजातील वेगवेगळ्या घटकांना सर्वांना एकत्र घेऊन या तिरंगा यात्रा काढल्या जातील, ज्यामध्ये युवक आणि महिलांचा मोठ्या प्रमाणात सहभाग असेल. तसंच ज्यांनी ज्यांनी देशसेवा बजावलेली आहे, सध्या कार्यरत असणारे आमचे सैनिक किंवा माजी सैनिक, या सर्वांना याच्यामध्ये एकत्र घेऊन एक ह्या तिरंगा यात्रा काढल्या जातील. एक ते ते पंधरा तारखेच्या कालावधीमध्ये प्रत्येक घराघरावरती तिरंगा हा अभिमानाने फडकवला जाईल. विशेषतः ह्यावेळी त्याचं एक नाविन्यपूर्ण गोष्ट अशी आहे की लहान मुलांच्या हस्ते प्रत्येक घरावरती तिरंगा फडकवण्याचं एक मानस इथे सर्वांनी मनी घेतलेला आहे. तसंच साधारणतः बारा ते चौदा तारखेच्या दरम्यान आपल्याला माहिती आहे की सिंधुदुर्ग जिल्ह्याला एक सैनिकी परंपरा लाभलेली आहे. प्रत्येक शहरात, प्रत्येक गावात आपल्याला सैनिक, माजी सैनिक मोठ्या प्रमाणावरती मिळतील. बऱ्याचशा गावांमध्ये वीर पुरुष आपल्याला मिळतील की ज्याच्यामध्ये ज्यांनी देशासाठी त्यांनी आपलं बलिदान दिलेलं आहे, असे शहीद आपल्याला मिळतील. पोलीस दलामध्ये कार्यरत असलेले ह्या सर्वांना एकत्र घेऊन एक जिथे जिथे स्मारक स्वरूपात जिथे जिथे आपल्याला आपल्या शहीदांची स्मारकं आहेत किंवा शक्तिस्थानं आहेत, गौरवस्थानं आहेत, जिथे जिथे आपण आदराने देशाच्या वेगवेगळ्या मोहिमांमध्ये कामी आलेल्या सर्व जे आपले सैनिक आहेत त्यांची आपण श्रद्धास्थानं मानतो, अशा सर्व ठिकाणी साफसफाई ते स्वच्छतेचे कार्यक्रम घेण्यात येतील. शहीदांच्या कुटुंबांचा सन्मान हा भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते जाऊन त्यांच्या घरी जाऊन करतील. तसंच जे आपले पोलीस मित्र आहेत की ज्यांनी पोलीस प्रशासनामध्ये किंवा सैन्य दलामध्ये सेवा बजावलेली आहे त्यांचाही सन्मान त्या निमित्ताने होईल. तसंच त्याच्यानंतर त्याचा पुढचा टप्पा म्हणजे की आपल्याला माहिती आहे की चौदा ऑगस्ट चौदा ऑगस्ट म्हणजे ह्या देशासाठी एक काळा दिवस की आपला अखंड भारत त्या दिवशी त्याचं विभाजन करण्यात आलं आणि त्याचे घाव हे अनेक भारतीयांच्या मनावरती खोलवरती रोवलेले आहेत. ज्यांना ज्यांना ह्या त्या फाळणीचे दुष्परिणाम भोगावे लागले त्या सर्वांचा त्या निमित्ताने एक सन्मान होईल, सत्कार होईल आणि त्या एक तो जो फाळणीचा जो घाव होता त्या निमित्ताने त्याच्या ज्या आठवणी आहेत त्या परत इथे एकदा आम्ही सर्वांसोबत त्या आठवणी म्हणजे त्याच्या सायलेंट मार्च असतील किंवा त्याच्या प्रदर्शनीच्या माध्यमातून त्या गोष्टींची जाणीव ही नवीन पिढीला दिली जाईल. अशा.